लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर आता कारवाई करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. महिला आणि बाल कल्याण खात्याकडून केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान खात्याने पाठवलेल्या 26 लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान बोगस खात्यांची माहिती समोर येईल, त्यांच्याकडून 11 महिन्यांचे पूर्ण पैसे वसूल करण्यात येणार, तसेच गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे.
उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं मला वाटतं. 2023 साली GR निघाला होता, त्यामध्ये लाभार्थी कोण असावं हा निकष ठरलेला होता. तो ठरलेला असताना सुद्धा सरसकट सर्वांना निवडणुका जिंकण्यासाठी यांनी पैसे वाटले आणि जनतेचे पैसे जर चुकीच्या पद्धतीने लाभार्थ्यांना दिले तर तुम्ही यामध्ये वसूल करावे अशा प्रकारची मागणी होती. मग आता सरकारवर त्याचा बोजा वाढायला लागलेला आहे, म्हणून आता हे निकष वेगवेगळे करून आलेले आहेत. मला असं कळतंय की जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होईपर्यंत आता ही चौकशी सुद्धा थांबवलेली आहे.